ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, तामस कर्ता भाग एक. ओव्या आहेत सहाशे बासष्ट ते सहाशे चौऱ्याहत्तर आणि गीतेचा श्लोक आहे अठ्ठावीसावा. ज्ञानदेव तामस करता उदाहरणांनी स्पष्ट करत आहेत.
श्लोक अठ्ठावीसावा. अयुक्त प्राकृत स्तब्ध शठो नैष्कृतिकोलसः विषादी दीर्घसूत्री च कर्ता तामस उच्यते. नियमरहित, असंस्कृत बुद्धी, फुगलेला, कपटी, दुसऱ्याच्या कर्माला विघ्न आणणारा, आळशी, सदा असंतुष्ट, दीर्घसूत्री अशा कर्त्याला तामस कर्ता म्हणतात.
आता या पाठी येरू, जो कुकर्माचा आगरू, तोही करू गोचरू तामस करता.
आता यानंतर दुसरा जो कुकर्माचे केवळ शेत असा तामस करता तोही स्पष्ट करून सांगू.
तरी मी या लागली या कैसे, पुढील जळत असे, हे नेणी जे हुताशे जिया परी.
तर मी लागलो असता दुसरा पदार्थ कसा जळतो हे ज्याप्रमाणे अग्नीला समजत नाही,
पै शस्त्रे मिया तिखटे, नेणे जे कैसे नि निवटे, का नेणी जे काळकुटे आपुले केले.
आपल्याकडून दुसऱ्याचा जीव कसा घेतला जातो त्याची तीक्ष्ण शास्त्राला खबरही नसते अथवा आपल्या परिणामाची काळकूट विषयाला कल्पना नसते.
तैसा पुढीलिया आपुलिया, घातू करीत धनंजया, आदरी वोखटिया क्रिया जोक.
अर्जुना, त्याप्रमाणे ज्या क्रिया दुसऱ्याचा व आपला घात करणाऱ्या असतील त्या वाईट क्रिया करण्यास तो आरंभ करतो.
तिया करिताही वेळी, काय झाले ते न सांभाळी, चळला वायू वाहटुळी चेष्टे तैसा.
त्या क्रिया करतेवेळी सुद्धा त्यांचा परिणाम काय झाला याविषयी सावधपणा ठेवीत नाही. वावटळीत सुटलेला वारा जसा हवा तिकडे भडकतो त्याप्रमाणे तो स्वैर रीतीने वागतो.
पै करणीया आणि जया, मेळू नाही धनंजया, तो पाहुनी पिसेया कैचित्राया.
अर्जुना, त्या तामस कर्त्याचा व त्याच्या क्रियांचा काही मेळ नसतो. तो तामस करता पाहिला असता त्याच्या पुढे वेड्याची काय किंमत?
आणि इंद्रियांचे वोगरिले, चरोनी राखे जो जियाले, बैला तळी लागले गोचिड जैसे.
आणि ज्याप्रमाणे बैलाच्या वृषणाला गोचीड लागलेले असतात त्याप्रमाणे इंद्रियांना प्राप्त झालेल्या विषयांचे सेवन करून तो आपले जीवित रक्षण करतो.
हासया रुदना वेळू, नेणता आदरी बाळू, रहाटे उच्छृंखळू जिया परी.
ज्याप्रमाणे मूल योग्यायोग्य वेळ न जाणता हसण्याला व रडण्याला आरंभ करते, त्याप्रमाणे जो तामस करता स्वैर वागतो.
जो प्रकृती आतलेपणे कृत्याकृत्य स्वादू नेणे, फुगे केरे ढालेपणे उकरडा जैसा.
जो तामस करता प्रकृतीच्या अधीन झाल्यामुळे करण्यास योग्य काय व अयोग्य काय हा भेद जाणत नाही व उकिरडा जसा केराने फुगतो तसा तो आपल्या स्वैराचाराने तृप्त होऊन फुगतो.
म्हणून मान्याचे नि नावे, ईश्वराही परी न खालवे, स्तब्धपणे न मनवे डोंगरासी.
म्हणून मान्य पुरुषांना मान द्यावा हा जरी सर्वसाधारण नियम आहे, परंतु हा तामस करता मान्यपणाच्या नावाने जे ईश्वर सर्वांना मान्य असून देखील ईश्वरापुढेही लवत नाही आणि न बोलण्याच्या बाबतीत डोंगराचीही ज्याच्यापुढे किंमत नाही.
आणि मनजयाचे विषकल्लोळी, राहाटी फुडी चोरीली, दिठी कीरते बोली पण्यांगनेची.
आणि ज्याचे मन कपटी असते व ज्याची वागणूक पक्की चोरटी असते व ज्याची दृष्टी खरोखर वेश्येच्या दृष्टीप्रमाणे कपटी प्रेमाने युक्त असते,
किंबहुना कपटाचे देहची वळिले तयाचे, ते जिणे की जुवाराचे टिटे घर.
फार काय सांगावे, त्याचा देहच कपटाचा बनवलेला असतो आणि त्याचे जगणे म्हणजे द्यूतकर्माच्या तिवाठ्यावरचे घरच असते.
नोहे तयाचा प्रादुर्भावो, तो साभिलाष भिल्लांचा गावो, म्हणून नये येवो जावो तया वाटा.
त्याचा तो अवतार म्हणजे अभिलाषाने भारलेल्या लुटारू भिल्लांचे प्रत्यक्ष वस्तीस्थानच नव्हे काय, म्हणून त्या रस्त्याने जाऊ येऊ नये.
तामसकर्त्याचे लक्षण सांगताना भगवंत म्हणतात की तामसकर्ता अयुक्त म्हणजे मनसंयम नसलेला, प्राकृत म्हणजे प्रकृतीच्या अधीन झालेला अडाणी असतो. त्याची बुद्धी असंस्कृत असते. स्तब्ध म्हणजे गर्विष्ठ असतो. शठ म्हणजे कपटी असतो. नैष्कृतिक म्हणजे कृतघ्न असतो. आळशी, धीर सोडणारा, चेंगट असा असतो. ज्ञानदेवाने या श्लोकाचा विस्तार तीस ओव्यामध्ये केलेला आहे. ते त्याला कुकर्माचे आगर म्हणतात. अयुक्त म्हणजे अयोग्य. श्लोकातील अयुक्त पदाचं स्पष्टीकरण करताना ज्ञानदेव म्हणतात की वाईट कर्मे करण्याचा मक्ताच त्याच्याकडे असतो. अग्नी धडाडून पेटला की आपण दुसऱ्या पदार्थाला कसं जाळतो ते त्याला कळत नाही, किंवा तीक्ष्ण शस्त्र वा काळकूट विष यांना आपण दुसऱ्याचा प्राण घेत आहोत याची खबरही नसते. त्याप्रमाणे आपला व दुसऱ्याचा घात करणाऱ्या क्रिया करण्यास तामस करता सरसावतो. त्या दुसऱ्याला त्या क्रियांपासून काही त्रास होतो हे त्याच्या गावीही नसतं.
शास्त्रांनी जे नियम घालून दिलेले आहेत ते तो पाळत नाही. एखाद्या वेड्या मनुष्याप्रमाणे त्याचा व तो आचरित असलेल्या क्रियांचा मेळ नसतो. वावटळीचा वारा स्वैरपणे सैरावैरा धावतो त्याप्रमाणे त्याचे वागणे असते. कर्माचा परिणाम काय होईल याकडे त्याचे लक्ष नसतं. स्वतःच्या लहरीप्रमाणे तो कर्म करत असतो. वावटळीच्या दृष्टांतातून ज्ञानदेवाने तामसकर्त्याच्या चित्ताची चंचलता, भ्रांती स्पष्ट केली आहे. अशा प्रकारे अयुक्त शब्दाचा नियमरहितता व चंचलता असा ज्ञानदेवानी दुहेरी अर्थ केलेला आहे. प्राकृत शब्द प्रकृती शब्दावरून आलेला आहे. प्राकृत म्हणजे प्रकृतीच्या अधीन झालेला. प्रकृती पुरुषापुढे जी आकर्षणे मांडते त्याला तामस करता आकर्षित होणारा असतो. बुद्धी, अहंकार, पंचतन्मात्रा, पंचमहाभूत, अकरा इंद्रियांचा समुदाय, त्या त्या इंद्रियांचे विषय हे सर्व मूळ प्रकृतीपासून निर्माण झालेले आहेत. प्रकृतीपासून निर्माण झालेल्या विषयांना तामस करता घट्ट धरून ठेवतो. त्याला ज्ञानदेव बैलाच्या वृषणाला लागलेल्या गोचिडाची उपमा देतात. गोचीड कातडीला घट्ट धरून ठेवतो व रक्त पितो. गोचिडाप्रमाणे तामस करता विषयांना चिकटलेला असतो. ते विषय भोगण्यास योग्य आहेत की नाहीत याचा विचार करत नाही. अविचाराबरोबरच उच्छृंखल असाही प्राकृत शब्दाचा अर्थ ज्ञानदेवानी केलेला आहे. त्यासाठी त्यांनी लहान बालकाची प्रतिमा वापरलेली आहे. लहान मूल रडताना काळ वेळ पाहत नाही, वाटेल तेव्हा रडते. तसेच उच्छृंखलपणे तो प्रकृतीला वश होऊन चांगल्या वाईट कर्मांचा विचार न करता मनाला येईल ती कर्मे करत असतो. स्तब्ध म्हणजे अहंकाराने ताठर झालेला. उकिरडा जसा घाणीने भरलेला असतो त्याप्रमाणे तामस करता वाईट कृत्यांच्या अभिमानाने फुगलेला असतो. वाईट कर्मे करण्यातच तो आपल्या जीवनाची इति कर्तव्यता मानतो. ईश्वरालाही मान देण्यास, त्याला श्रेष्ठ समजण्यास तयार नसतो. मोठे मोठे पर्वत सुद्धा लाजतील एवढा तो गर्वोन्नत झालेला असतो. शठ म्हणजे कपटी. तामसकर्त्याचे मन कपटी असते. वागणूक चोरासारखी कावेबाजपणाची असते, तर दृष्टी वेश्येप्रमाणे कपटी प्रेमाने भरलेली असते. अशा प्रकारे त्याचा सारा देहच कपटाने भरलेला असतो. ज्ञानदेव त्याच्या व्यवहारांना जुगाराचा अड्डा म्हणतात. जुगाराच्या अड्ड्यावर ज्याप्रमाणे फसवणूक, दुसऱ्याचं धन लुबाडणं या गोष्टी चालतात, त्याप्रमाणे तामस करता कपटीपणे दुसऱ्यांना त्रास देत असतो. त्याच्या वागण्याला ज्ञानदेव आणखी एक लुटारू भिल्लाची उपमा देतात. हे लुटारू लोक रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्याचे धन हडप करतात, त्यात काही गैर मानत नाहीत. त्याप्रमाणे वाईट कृत्य करण्यात त्याला काही गैर वाटत नाही. भगवंतांनी सांगितलेल्या इतर विशेषणांचे ज्ञानदेवांनी स्पष्टीकरण कसं केलं आहे ते आपण उद्या पाहू.